पुण्याच्या पाषाण परिसरामधील एकेकाळी प्रसिद्ध असलेले ‘व्हाईट हाऊस’ हे नाव माहिती नाही असा न कोणी राजकारणी होता, न कोणी व्यावसायिक, ना शासकीय अधिकारी. आंबट शौकीनांसाठी तर हा परवलीचा शब्द बनला होता. या व्हाईट हाऊसमधूनच पुण्यातच नव्हे तर राज्यभरामध्ये खळबळ उडवून देणारे हाय प्रोफाईल वेश्या व्यवसायाचे रॅकेट चालवले जात होते. आणि या धंद्याची सर्वेसर्वा होती पुण्याची लेडी डॉन कल्याणी देशपांडे. थोडी थोडकी नव्हे तर तब्बल 20 ते 25 वर्ष पुण्याच्या वेश्या व्यवसायात ती एखाद्या अनभिषिक्त सम्राज्ञीसारखी वावरली. अक्षरशः तिने शहरावर राज्य केलं, कोट्यवधी रुपयांची माया कमावली आणि वाटली देखील. पुण्याच्या या लेडी डॉनबद्दल आज आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी लक्ष्मण मोरे. स्वागत आहे आपलं आपल्या हक्काच्या समास या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मंडळी, कल्याणी पुन्हा एकदा चर्चेत आली आहे ती तिच्यावर छत्रपती संभाजीनगर पोलिसांनी केलेल्या मोक्का कारवाईमुळे. पुणे पोलिसांनी तिच्यावर 2016 साली मोक्का कारवाई केली होती. तेव्हापासून कारागृहात बंद असलेली कल्याणी काही महिन्यांपूर्वी बाहेर आली. त्यानंतर तिने शांत बसण्याऐवजी पुन्हा वेश्या व्यवसायाचा मार्ग निवडला. ऑल इंडिया फ्रेंड्स नावाचे व्हॉट्सॲप ग्रुप तिने तयार केले. देशभरामध्ये तब्बल 253 दलालांचे नेटवर्क तिनं उभं केलं. ती lady don Kalyani is back असे स्टेटस ठेवायची. अवघ्या 5 महिन्यातच तिने दिल्ली, कोलकाता, उत्तर प्रदेश, उत्तर भारत, रशिया, उझबेकिस्तान, बांगलादेश आदी ठिकाणांवरून तरुणी आणायला सुरुवात केली. या तरुणींकडून पुण्यासह विविध बड्या शहरांमध्ये हाय प्रोफाईल वेश्या व्यवसायाचं जाळं तिनं पुन्हा विणायला सुरुवात केली. मात्र कल्याणीच्या या धंद्याला पोलिसांनी ब्रेक लावला. वेश्या व्यवसायाच्या प्रकरणात दुसरा मोक्का तिच्यावर लागला आणि कल्याणी पुन्हा एकदा गजाआड गेली. कल्याणी उर्फ जयश्री उर्फ टीना उमेश देशपांडे असं तिचं पूर्ण नाव. आज मितीस ती 52 वर्षांची आहे. पण सुरुवातीपासूनच कल्याणी अशी होती का, तर नव्हती. तिच्या आयुष्याची देखील एक करुण कहाणी आहे. कोणतीच महिला स्वेच्छेने शरीर विक्रय करीत नाही हा फिल्मी डायलॉग तिच्या बाबतीत देखील लागू होतो. कल्याणी एका राजस्थानी कुटुंबात जन्माला आली. अर्थार्जन करण्यासाठी आणि घराला हातभार लावण्यासाठी ती ब्युटी पार्लरमध्ये काम करू लागली. याच काळात उमेश देशपांडे या रिक्षा चालकावर तिचं प्रेम बसलं. त्याच्यावर तिचा जीव जडला. यातूनच पुढे त्यांनी प्रेमविवाह केला. त्यावेळी पुण्यातच राहणारे हे कुटुंब मिळेल त्या कमाईमध्ये आपली गुजराण करायचे. तिच्या ब्युटी पार्लरमध्ये एक महिला मेकअप करून घेण्यासाठी यायची. दोघींच्या गप्पांमधून एकमेकींबाबत त्या जाणून घेत होत्या. ती महिला वेश्या व्यवसाय करीत असल्याचे कल्याणीला समजले होते. एकदा कल्याणीच्या लहान मुलाच्या अंगावर घरातच गरम भाजी सांडली. त्यामध्ये तो गंभीररित्या भाजला.
त्याच्या उपचारांसाठी देखील तिच्याकडे पैसे नव्हते. तिने या महिलेकडे पैसे मागितले. या महिलेने सुरुवातीला पैसे दिले, मात्र दुसऱ्यांदा जेव्हा तिला पैशांची गरज लागली तेव्हा मात्र तिने पैसे देण्यास नकार दिला. आर्थिक अडचण आणि गरिबी दूर करण्यासाठी वेश्या व्यवसायाचा मार्ग तिने कल्याणीला सुचवला. या व्यवसायातील पैशांचा खणखणाट कल्याणीच्या कानावर पडला आणि तिने या व्यवसायात उडी घेतली. हा काळ होता साधारण 1994-95चा. पाहता पाहता कल्याणी देशपांडे हे नाव पुण्यात आणि पुण्याबाहेर घेतले जाऊ लागले. पुण्यात शिकायला आलेल्या अनेक तरुणींना आणि चांगल्या घरामधील महिलांना तिने आपल्या जाळ्यात ओढायला सुरुवात केली. साधारणपणे 2000 सालानंतर पुण्यात IT कंपन्या मोठ्या प्रमाणावर वाढू लागल्या होत्या. विविध राज्यांमधून IT क्षेत्रातील अनेक जण पुण्यात राहायला येत होते. तिला ही व्यवसायामधली मोठी संधी असल्याची जाणीव झाली. तिने या धंद्याला व्यावसायिक स्वरूप द्यायला सुरुवात केली. काही काळातच लेडी डॉन बनली. ती एवढी मोठी बनत गेली की अनेक राजकारणी आणि बिझनेसमन, बडे शासकीय अधिकारी देखील तिच्या संपर्कात येऊ लागले. त्यांना तिच्याकडून पैसा आणि पोरी असा दोन्हींचा पुरवठा होऊ लागला. बडे गुन्हेगार, पोलीस अधिकारी देखील व्हाईट हाऊसच्या परिघात घिरट्या घालताना दिसू लागले होते. आपल्या शक्तीची जाणीव तिला झाली होती. याच काळात तिचं नाव एका खुनाच्या प्रकरणात देखील समोर आलं. पुण्यात कल्याणीच्या कारनाम्यांची चर्चा न होते तोच नवल. पुणेकरांमधून आणि सामाजिक क्षेत्रातून याविषयी टीका सुरू झाली. दुसरीकडे तिच्यावर पोलिसांनी गुन्हे दाखल करून कारवाई करायला देखील सुरुवात केली. शहर पोलीस दलातील अनेक प्रामाणिक आणि कर्तबगार पोलीस अधिकारी कल्याणीवर कारवाईची संधी सोडत नव्हते. पाहता पाहता तिच्यावर 24 पेक्षा अधिक गुन्हे दाखल झाले. कधी अटक तर कधी जामीन, कधी पोलिसांना गुंगारा तर कधी फरार होणे तर कधी लपून राहणे असा तिचा शिरस्ता सुरू झाला. काही पोलीस अधिकारी तिच्याकडून पैसे देखील घ्यायचे. अशाच एका पोलीस अधिकाऱ्याला तिने हिंजवडी परिसरात अँटी करप्शनच्या कारवाईत अडकवलं होतं. कल्याणी अधिकाधिक हुशार, बेरकी आणि घातकी बनत चालली होती. तिच्यामध्ये गुन्हेगारी प्रवृत्ती दिवसागणक वाढत चालली होती. या सर्व धामधुमीत बराच काळ निघून गेला. तिचा अनेकांनी गैरफायदा देखील घेतला. तिला अनेकांनी ब्लॅकमेल देखील केलं. तिला एक मुलगी आणि एक मुलगा अशी दोन अपत्य या काळात झाली. तिचं सांसारिक आयुष्य मात्र उद्ध्वस्त झालं होतं. आयुष्यात आलेल्या अनेक बऱ्या वाईट घटना, उपेक्षा आणि पाशवी उपभोग यांचे आलेले अनुभव तिला स्वस्थ बसू देत नव्हते. तिने स्वतःच्या आयुष्यावर सिनेमा काढायचा निर्णय घेतला. तिची मुलगी ईश्वरी उच्च शिक्षित होती. ती मॉडेल आणि नवोदित अभिनेत्री बनली होती. आईची भूमिका करण्याचा निर्णय तिनं घेतला.
सिनेमाकरता लागणाऱ्या पैशांची तरतूद देखील कल्याणीने करायची तयारी ठेवली होती. मात्र तिचं हे स्वप्न पूर्ण होण्याआधीच पुणे पोलिसांनी 2016 साली तिला अटक करीत मोक्कामध्ये गजाआड केले. दरम्यान सप्टेंबर 2021 मध्ये तिची मुलगी ईश्वरी मित्रासह गोव्याला फिरायला गेली होती. पहाटेच्या सुमारास अंजुना बीचकडे अरुंद रस्त्यावरून जात असताना त्यांची कार एका झाडावर जाऊन आदळली आणि जवळच्या खाडीत जाऊन कोसळली. या कार अपघातात तिचा आणि तिच्या मित्राचा मृत्यू झाला. कल्याणीसाठी हा मोठा धक्का होता. कल्याणी मे जून 2023च्या दरम्यान कारागृहातून जामिनावर बाहेर आली. जवळपास 7 वर्षांपेक्षा अधिक काळ कारागृहांच्या भिंतीआड आयुष्य व्यतीत केलेल्या कल्याणीला सुधारण्याची एक संधी प्राप्त झाली होती. परंतु सुधारेल तो गुन्हेगार कसला? तिने पुन्हा पूर्वायुष्यातील दलदलीत उतरण्याचाच निर्णय घेतला. या व्यवसायातून पुन्हा मोठे रॅकेट उभे करण्याचे तिने मनसुबे आखले. तिने देशभरात दलालांचे जाळे तयार केले, त्यांचे व्हॉट्सअप ग्रुप तयार केले. छत्रपती संभाजीनगरमध्ये चालवल्या जात असलेल्या सेक्स रॅकेट संदर्भात पोलिसांना माहिती मिळाली. छत्रपती संभाजीनगरच्या सिडको भागात पोलिसांनी छापा टाकला आणि हे रॅकेट उद्ध्वस्त करण्यात आले. या ठिकाणी अटक करण्यात आलेल्या स्थानिक एजंटकडे पोलिसांनी कसून तपास केला. त्यांच्याकडील तपासाची लिंक पुढे कुख्यात कल्याणी देशपांडेपर्यंत येऊन ठेपली. पोलिसांनी पुण्यात छापा टाकत 20 जानेवारीला कल्याणीला बेड्या ठोकल्या. पुन्हा एकदा वेश्या व्यवसायाचे साम्राज्य उभे करण्याचा तिचा प्रयत्न होता, परंतु पोलिसांच्या सतर्कतेमुळे ती पुन्हा एकदा गजाआड गेली. कायदा सर्वश्रेष्ठ आहे. तिच्यावर कायदेशीर कारवाई झाली. समाजातील कोणत्याही कुप्रथेला आणि समाज विघातक गुन्हेगारीला कायद्याच्या राज्यात थारा नसतो, हेच खरं. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास त्याला लाईक करा आणि हा व्हिडिओ पुढे पाठवा. आपल्या समाज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. शेजारी जे बेल आयकनचं बटन येतं ते नक्की दाबा, म्हणजे आमचे सर्व अपडेट्स तुमच्यापर्यंत येतील. पुन्हा भेटू अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसह आपल्या समाज चॅनलवर. धन्यवाद.